किती किती मुलं काम करतात माहिती आहे? किमान 2000 मुलं काम करतात. देवेंद्र शेठची डेअरी आणि मोरड्यांची चॉकलेटची फॅक्टरी. तुम्ही मला सांगा, मी काय उद्योगपती नाही, मी काय परदेशी गुंतवणुकीची भाषा कधी केली नाही, पण या तालुक्यातल्या तरुण पिढीला रोजगार मिळाला पाहिजे म्हणून आपल्याच तालुक्यामध्ये आपल्याच संस्था निर्माण करून त्याच्यामधून आज आपल्याला तरुणांच्या हाताला काम देण्याच्या संदर्भामध्ये एक भूमिका आपण त्याच्यामध्ये घेतलेली आहे. आपण शिक्षणाची व्यवस्था केली, कारखान्याच्या बाजारभावाचं नाही सांगत आता मी, जाऊ दे, ते सोडून देतो. पण कसं आहे, संस्थांना आपण पोटच्या मुलासारखं जपलं पाहिजे आणि आम्ही ते करत आलो म्हणून आपल्या संस्था म्हणून देशामध्ये पहिला नंबर आपला येतो. पण काही लोक काय करतात की 3200 नाही 3500च मिळायला पाहिजे होता, हे का नाही करत, ते का नाही करत, ते का नाही करत. अरे बाबा, तुम्हाला 10 वर्ष चेअरमन पदाची संधी दिली, मार्केट कमिटीला 8 वर्ष सभापती म्हणून तुम्ही राहिला, संस्था कशा चालवायच्या तुम्हाला माहिती आहे. पण अशा प्रकारचा एक दूषित वातावरण तयार करायचं आणि त्या दूषित वातावरणामध्ये जसं काही यांनी या संस्था घरच्याच आहेत असं समजलं. मी तर सांगतो, याच्यातली एक सुद्धा संस्था आमच्या मालकीची नाही. या सगळ्या संस्था लोकांच्या मालकीच्या आहेत, शेतकऱ्यांच्या मालकीच्या आहेत. तुम्ही सांगा तर उद्या आम्ही या सगळ्या संस्थांमधून बाहेर पडू. चालवा तुम्हाला काय चालवायचं, चालवता यायचं नाही असं नाही, पण तिथं काही धोरणं ठरलेली आहे, ध्येय ठरलेली आहे आणि या ध्येय धोरणाच्या आधारे आपण त्या ठिकाणी पुढे जातो. आता तुम्ही मला सांगा, मी शिक्षण मंत्री होतो 1999 साली पहिल्यांदा मंत्री झालो, तेव्हा उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो. त्यावेळेला आपण काय केलं?
त्यावेळेला आपण इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, त्यावेळेला आपण पॉलिटेक्निक काढलं अवसरीला, त्यानंतर आपण घोडेगावला ITI काढलं. म्हणजे जे कंपन्यांना कुशल तंत्रज्ञान लागतं ते कुशल तंत्रज्ञान नुसता 12वी पासचा बायोडेटा घेऊन समोर जाण्यापेक्षा इंजिनियरचा बायोडेटा घेऊन एखाद्या कंपनीत गेला तर कदाचित विचार त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि मग त्याच्यामधून या सगळ्या आपण संस्था तयार केल्या आणि याच्यामधून मुलांना तांत्रिक शिक्षण दिलं. तुम्हाला सांगू की इंजिनिअरिंग कॉलेज आणि हे सरकारचं आहे, ह्याच्यात आमचा कुटुंबाचा काही संबंध नाही. हे engineering college, polytechnic, ITI प्रत्येक गोष्ट सरकारची आहे. सहकारी संस्था सगळ्या तुमच्या मालकीच्या आहेत, आमच्या मालकीचं काही नाही त्याच्यामध्ये. पण 40 वर्ष मेहनत करून आपण या संस्था उभ्या केलेल्या आहेत आणि त्याच्यातून फायदा आज लोकांना त्या ठिकाणी होतो. इंजिनिअरिंग कॉलेजमधून आजपर्यंत किती मुलं इंजिनियर झाले असतील? 6,000 मुलं आणि मुली इंजिनियर झाले. मग कोणी पुण्याला गेलं, कोणी मुंबईला गेलं, कोणी लंडनला गेलं, अमेरिकेला गेलं, जर्मनीला गेलं. काही लोकांनी नोकऱ्या पकडल्या, काही लोकांनी कंपन्या काढल्या आणि त्याच्यातून कुटुंबाचा उद्धार झाला. कुटुंबाचा उद्धार करायचा याचा अर्थ तुमच्या डोक्यावरची शेणाची पाटी माझ्या डोक्यावर घ्यायची हे नाही आहे. तर तुमच्या कुटुंबामध्ये एक जरी माणूस शिकला तरी तो शिकलेला माणूस त्या कुटुंबाला पुढं नेऊ शकतो आणि त्याच्यासाठी ज्या ज्या अडचणी येतील त्या त्या अडचणी दूर करायच्या असतात. आता पॉलिटेक्निकच्या बाजूला एक सभागृह बांधलं आपण, पाहिलं का तुमच्यातल्या काही लोकांनी? किती लोकांनी पाहिलं? हातावर करावं. आता वाढलाय नंबर. नसेल पाहिलं तर अजून बघून या. 14.5 कोटी रुपये लागले आणि 14.5 कोटी रुपयामध्ये एअर कंडिशन सभागृह अवसरीला बांधलं. सरकारचा नियम असा आहे, एका विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये एक इंजिनिअरिंग कॉलेज. आपण पुणे जिल्ह्यामध्ये दुसरं इंजिनिअरिंग कॉलेज काढलं आणि पुण्याचं इंजिनिअरिंग कॉलेज COEP आणि आपलं इंजिनिअरिंग कॉलेज हे दोन्हींची तशी बरोबरीच आहे, आपण काही मागं नाही त्याच्यामध्ये. लोक तसा त्याला दर्जा देतात, त्याला मान देतात. आणि त्याच्यातून ही मुलं ज्यावेळेला इंजिनिअरिंग झाली, आता तिथे एक सभागृह 14.5 कोटी रुपयाचं बांधलं, 1000 लोक तिथं बसतील अशी तिथं कपॅसिटी आहे. खरं तर आपण हा मेळावा तिकडे घेऊ शकलो असतो, पण काही वसुलत, काही मी माझ्या जीवनामध्ये एक रेष आखलेली आहे की राजकीय कार्यक्रम सरकारच्या शिक्षण संस्थेत करायचा नाही, आणि म्हणून आज आपण तिकडे गेलो नाही. आणि म्हणून आपण बाकीचे कार्यक्रम आपण तिथे केले, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार केला असेल, बाकीच्या गोष्टी केल्या असतील, पण राजकारण आहे, याच्यामध्ये निवडणुकीचं राजकारण आहे. आणि मग त्याच्यासाठी आपण इकडं जमलो आणि ते अतिशय सुंदर असं सभागृह बांधलं. आता कोणाला माहिती नाही, ते आम्ही त्याला ज्येष्ठ कवयित्री शांता शेळकेंचं नाव दिलं आहे. तर शांता शेळके किती जणांना माहिती आहे? बऱ्याच लोकांना माहिती आहे. एक ज्येष्ठ कवयित्री महाराष्ट्रामधली, काही काळ आपल्या मंचरला इथं राहिल्या त्या, आणि जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून किरण सारखी माझ्या मागे लागली होती की शांताबाई शेळकेंचं काहीतरी स्मारक करा, स्मारक करा, स्मारक करा. आता मंचरला स्मारक करायचं तर जमीन कोण देणार, आणणार कुठून जमीन? आणि मग ते जे सभागृह ऑलरेडी बांधलेलं होतं त्या सभागृहाला ज्येष्ठ कवयित्री शांता शेळके यांचं नाव द्यायचा निर्णय आपण केला. कोणाचंही देता आलं असतं, एखाद्या राजकीय माणसाचं नाव देता आलं असतं, पण शांताबाईंच्या नावानं मी त्यांचा विद्यार्थी आहे, मी त्यांच्या हाताखाली शिकलो आहे, पण त्यामुळं आज एक त्यांच्या रूपानं एक स्मारक त्या ठिकाणी उभं राहिलं. हॉस्पिटलच्या बद्दल तुम्हाला माहिती आहे, आपलं उपजिल्हा रुग्णालय 100 बेडचं आहे, आणखीन एक 100 बेडच्या हॉस्पिटलचं काम चालू आहे तिकडं, काय स्वामीच्या तिकडं रामडे मळ्याच्या तिथं, ते 100 बेडचं हॉस्पिटल होणार आहे. ते ज्या वेळेला हॉस्पिटल 100 बेडचं हॉस्पिटल होईल त्यावेळेला गावातलं हॉस्पिटल आहे ना हे फक्त महिलांसाठी असेल आणि तिकडं बांधलेलं हॉस्पिटल हे पुरुषांसाठी असेल. ही भूमिका आपली त्याच्यामधली आहे.
धरणाच्या संदर्भात, बंधाऱ्यांच्या संदर्भात, कॅनलच्या संदर्भात बरेच प्रश्न आहेत आणि बरेच प्रश्न सोडवलेत आणि बरेच प्रश्न सोडवायचे आहेत आपल्याला. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, काही झालं तरी डिंभे धरणातलं पाणी आणि आपल्या बंधाऱ्यातलं पाणी सुरक्षित ठेवल्याशिवाय मी एक मिनिटसुद्धा शांत बसणार नाही. ही भूमिका त्याच्या पाठीमागची भूमिका आहे आणि हे काम आपण करतो. आदिवासी भागामध्ये आपण आश्रमशाळा बांधल्या, निवासी शाळा आदिवासी मुलांना सगळं मोफत, कपडे मोफत, जेवण मोफत, राहणं मोफत, सगळं झालं. एक इंग्रजी मीडियमची शाळा बांधली आदिवासी मुलांकरता फक्त, तसंच घोडेगावला सगळं मोफत. आणि तुम्हाला सांगतो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इंग्रजी माध्यमची आश्रमशाळा फक्त आंबेगावला आहे आणि दुसरं ज्या समाजाच्या जमिनी गेल्या त्याच्यावर आपण धरण बांधलं, त्याच्यावर आज आपण बागायतीच्या गोष्टी करतो. त्या समाजाला आपण असंच सोडून द्यायचं का? त्या समाजाला सुद्धा त्यांच्या ज्या अडचणी आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत, ते सगळे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. भीमाशंकर कारखान्याने पण शाळा काढली, कॉलेज काढलं. का काढलं कॉलेज? मंचरला होतं ना कॉलेज, पण पाबळपासूनच्या सगळ्या ज्या मुली आहेत त्या मुलींना STनी जर अण्णासाहेब आवटे कॉलेजला यायचं असेल तर एक तर भीती आणि एक तर खर्च हे परवडत नव्हतं. आणि म्हणून शिक्षण मंत्री मी असताना या तालुक्यामध्ये पाबळला 100% अनुदानित कॉलेज दिलं, जेणेकरून तिकडच्या मुलींना तिकडंच शिक्षण मिळेल. आणि कारखान्यावर एक नवीन कॉलेज काढलं, ते कारखाना चालवतो त्याच्यामध्ये. आता जसं अण्णासाहेब आपण जसं इथं गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजवर सभागृह बांधलं, तसं आपल्या अण्णासाहेब आवटे कॉलेजच्या मुलांना कॉलेजवर सभागृह नाही, तर तिथंसुद्धा आता सध्या 2 कोटी रुपये उपलब्ध करून दिलेले आहेत आणि 2 कोटी रुपये उपलब्ध करून देऊन ते सभागृह आपण त्या ठिकाणी करतो. हा डिंभ्याचा डावा कालवा आहे ना, डिंभ्याचा डावा कालवा माहिती आहे ना?
माळुंगवरून जाणारा, त्याला दुरुस्तीसाठी काल अर्थमंत्र्यांनी 68 कोटी रुपये मंजूर केले. आणि त्याचं कारण असं आहे की आज जो कालवा आहे त्याची जेवढी क्षमता आहे त्याचा 50%नेच तो चालतो. आता हे 68 कोटी रुपये खर्च केले आणि त्या कालव्याची वहन क्षमता जर वाढली, डबल झाली, तर कदाचित हा बोगद्याचा प्रश्नसुद्धा मागे पडेल, तो आपल्याला करावा लागणार नाही. हे त्याच्यामधलं एक सूत्र आहे आणि ते काम आपण त्या ठिकाणी करतो. सरकारने कर्जमाफी केली, काही लोकांना मिळाली, काही लोकांना मिळाली नाही. सरकारने आणखीन एक निर्णय काल घेतला की आदिवासी भागामध्ये पाऊस पडतो, फक्त भात पिकतो तिकडं, हिरडा असतो, पण त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांचं काही भागत नाही. म्हणून काल आम्ही एक निर्णय घेतला की आंबेगावच्या आदिवासी भागामध्ये स्ट्रॉबेरीचं पीक लावायचं आणि त्याच्यासाठी सरकारने 1 कोटी 20 लाख रुपये मंजूर करून दिले. आदिवासी भागामध्ये स्ट्रॉबेरी यावी येते की नाही येते हे पाहण्यासाठी काही कार्यकर्त्यांना आधी आम्ही महाबळेश्वरला पाठवलं, त्यांना तिथं राहा म्हटलं 8 दिवस, सगळं समजून घ्या आणि समजून घेतल्यानंतर त्याची सुरुवात आपण केली. गेल्या वर्षी काही शेतकऱ्यांनी लावली, त्यांचा प्रयोग यशस्वी झाला. म्हणून आता मोठ्या प्रमाणामध्ये स्ट्रॉबेरीचं पीक हे आपल्या भीमाशंकरच्या पट्ट्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आणि त्या लोकांना एक उत्पन्नाचं साधन त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचं, ही भूमिका त्याच्या पाठीमागं आहे. आता सरकारने काही निर्णय घेतले, काही महिलांसाठी घेतले, तुमच्यासाठी काही निर्णय घेतलेत, काय माहिती आहे का? लाडकी बहीण आले का? पैसे आले खात्यात? अरे काय झालं, खात्यात पैसे आले का नाही आले? मग हात वर करा ना ज्यांचे ज्यांच्या खात्यात आले त्यांनी. कारण नसले आले तर माझ्या ऑफिसमध्ये येऊन इथं सांगायचं, माझं ऑफिस त्याची काही अपूर्तता असेल ती पूर्तता करून घेऊन शेवटच्या महिलेला त्याचे पैसे मिळवून देईल. हे तुम्हाला मी आज मुद्दाम या ठिकाणी सांगतो. आज आमच्या सगळ्या ज्या मुली आहेत या मुलींना आता पूर्वी फी होती. नंतर मी शिक्षण मंत्री झाल्यावर निम्मी फी कमी केली, निम्मीच फी ठेवली आणि आता सरकारने निर्णय घेतला की मुलींना आता 100% फी माफ. कुठल्याही मुलीचं शिक्षण केवळ आईवडिलांची ऐपत नाही म्हणून कुठल्याही मुलीचं शिक्षण थांबता कामा नये, ही भूमिका त्याच्यामध्ये आहे. वीज बिल माफी केली, आली का बिलं आली? आली असतील का नाही कशी? सरकारने निर्णय घेतला की ज्याच्याकडं 7.5 हॉर्सपॉवर पर्यंतची मोटार आहे त्याला 0% बिल. हे इथून पुढचं आणि मागचं थकलेलं असेल तर ते सगळं माफ. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी घेतलेला हा जो निर्णय आहे हा निर्णय महत्त्वाचा आहे आणि तो आपल्याला पुढं काम करायचा. मी आता शेवटी शेवटी तुम्हाला एकच सांगतो की आपण थोडं जरा 2 मिनटं शांत बसा. मी तुम्हाला सांगतो की आता आपण निवडणूक कशी लढायची. हल्ली हा सोशल मीडिया फार जोरात आहे, कोणी काही कुठूनही पाठवतो. मी गृहमंत्री असताना त्या उत्तर पूर्वेकडच्या राज्यात नागालँड, मणिपूर वगैरे तिकडे एका मस्जिदीला आग लावली म्हणून एक व्हिडिओ याच्यामध्ये वर्तमानपत्रात म्हणजे त्या सोशल मीडियावर आणि टीव्हीवर आला. त्याच्यातून दंगल झाली. कुठं? मालेगावला दंगल झाली, अमरावतीला दंगल झाली, मराठवाड्यात काही ठिकाणी दंगल झाली. मी गृहमंत्री म्हणून तिथं पोचलो, सगळ्या ठिकाणी कंट्रोल केला आणि नंतर या प्रकरणाची चौकशी केली. त्यावेळेला कळलं की ही दंगल भारतात झालीच नाही, ही दंगल नाही म्हणजे आग लावली, आग लावली, आग लावली आणि मग दंगल झाली. ही आग भारतात लावलीच नाही, पण फक्त सोशल मीडिया किंवा टीव्हीवरच्या बातमीवरून जर समाजामधले लोक हिंदू मुस्लिम एकमेकाच्या समोर येऊन लढणार असतील तर पुढं आपलं काय होणार हा खरा प्रश्न त्याच्यामध्ये आहे. म्हणून आता या जातीपातीच्या नावाने खूप प्रश्न चर्चेत आहे. त्यामुळे निवडणूक लढवायची असेल तर कृपया सोशल मीडियावर आलेल्या या चुकीच्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका आणि त्याला उत्तर पण द्यायची गरज नाही. एखादं चुकीचं असेल तर त्याला तुम्ही हे करू शकता, पण असं जातीपातीचं राजकारण होता कामा नये. आज एका बाजूला जरांगे, आज दुसऱ्या बाजूला हाके, तिसऱ्या बाजूला आणखीन कोणीतरी, काही ना काहीतरी चाललं. आपण राहतोय ना सगळेजण इथं आंबेगाव तालुक्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आपण राहतोय. मग आदिवासी राहतोय, मराठा राहतोय, ओबीसी राहतोय, मुस्लिम राहतोय, ओबीसी राहतोय, सगळ्या जातीचे लोक राहतात. पण कधी काही असं घडलेलं नाही आणि इथून पुढे सुद्धा घडू देणार नाही, याची काळजी तुम्ही त्या ठिकाणी घ्या. हा आरक्षणाचा मुद्दा हा फार गाजवला जाणार आहे आणि गाजवला जाणार असल्यामुळे याचे काय परिणाम होतील आणि काय परिणाम होणार नाही हे आज सांगता येणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कुठं माहीत होतं अशी एकतर्फी निवडणूक त्या ठिकाणी होईल. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपलं सगळं शक्तिबळ असताना या लोकसभा मतदारसंघामध्ये 6 पैकी 5 आमदार आपले असताना सुद्धा आपला उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला नाही. म्हणून आता पुढच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला सगळ्यांना विशेष करून तरुण पिढीला जास्त काळजी याची घ्यायला पाहिजे आणि ती काळजी घ्यायचं काम तुम्ही त्या ठिकाणी करा आणि तेच काम महत्त्वाचं आहे. 42 गावातून किती लोक आले? हात वर करा. बर, आता काही विरोधी लोक सांगतात, म्हणजे बातमी पसरवतात की यावेळेला दिलीप वळसे पाटलांना 42 गावात फार अवघड आहे बरं का, दिलीप वळसे पाटील मागं राहणार बरं का. खरं काय सांगा बरं तुम्ही?
चिंता त्यांना आहे म्हणून ते आपोआपच राहतात.
मग हे आंबेगाव तालुक्यातल्या लोकांना कळलं पाहिजे, नाहीतर आंबेगाव तालुक्यातल्या लोकांनी ऐकायचं, तिकडून म्हणायचं लय अवघड आहे बरं का, आपल्याकडे आपल्या लोकांनी म्हणायचं असन बुवा, दुसऱ्यांनी म्हणायचं काय सांगता येत नाही. आता ह्या अशा अफवा जर आपल्या नावावर पसरायला लागले तर मग आपल्याला काय परिस्थितीला सामोरं जायला लागेल याची काळजी घ्या. मेळावा घ्यायला थोडासा जरी आपण लवकर.